पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे विश्वासू सहकारी आणि निष्ठावान कार्यकर्ते विजय रघुनाथ बलुगडे यांची शिवसेना शिंदे गटाच्या Kolhapur जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते बलुगडे यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथले विजय बलुगडे हे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे विश्वासू सहकारी आणि निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. बलुगडे यांची शिंदे शिवसेना गटाच्या Kolhapur जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. त्यानंतर तुरंबे इथल्या सिद्धिविनायक मंदिरात नूतन जिल्हाप्रमुख बलुगडे यांचा सत्कार माजी सरपंच अशोक फराकटे, विश्वनाथ पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. गेल्या बारा वर्षापासून पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि माजी खासदार संजय मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण शिवसेनेत काम केलंय. त्या कार्याचा सन्मान म्हणून आज जिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी आपल्यावर टाकण्यात आली आहे. पुढील काळात सामान्य माणसांना न्याय मिळवून देणं आणि पक्ष संघटन अधिक बळकट करणं याला प्राधान्य देऊ, असं बलुगडे यांनी स्पष्ट केलं. सत्कारानंतर तुरंबे गावातून बलुगडे यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सरपंच दयानंद कांबळे, राजाराम वारके, राजेंद्र वाडेकर, युवराज पोवार, अरविंद पाटील, सचिन वारके, अशोक वारके, बाळासो देवर्डेकर, दादासो पाटील, कृष्णा पाटील, नामदेव मुळीक यांच्यासह शिंदे शिवसेना गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.